भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. अहो, येत्या 20 नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये सर्व मतदार राजांनी आपल्याला आपल्या संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क आणि मतदानाचं राष्ट्रीय कर्तव्य प्रामाणिकपणे बजावायचं आहे आणि आपल्या लोकशाहीला बलशाली करायचं आहे. तर माझ्या सर्व मतदार राजांसाठी हे सुंदर असं मतदान गीत मी सादर करत आहे. या रे या सारे या, मतदानाला मिळून या. या रे या सारे या, मतदानाला मिळून या. मतदान आपला हक्क, मतदान करूया पक्क. जा रे जा सारे जा, मतदानाला मिळून जा. कर्तव्याची ठेवून जाण, मतदानाला जरूर जाल. या रे या सारे या, मतदानाला मिळून या. मतदान म्हणजे लोकशाहीचा आधार, मतदान म्हणजे लोकशाहीचा पाया. चला तर मग लोकशाहीचा पाया भक्कम करूया. लोकशाहीला मतदान करून भक्कम आधार देऊया. आजी आजोबा आई बाबा, मामी मामा काकू काका, आत्या मावशी ताई दादा, मतदानाला मिळून या. या रे या सारे या, मतदानाला मिळून या. जा रे जा सारे जा, मतदानाला मिळून जा. पहा बरं का, तुम्हाला सर्वांना या मतदान गीतातून आपण मतदान का करायला हवं हे समजलं असेल. कारण मतदान हा आपला अधिकार आहे, मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि पुढील पिढीला बलशाली लोकशाही आपल्याला द्यायची असेल, लोकशाहीचा वारसा द्यायचा असेल, आपलं सरकार आपल्याला निवडायचं असेल, आपले लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायचे असतील, तर प्रत्येकाने न चुकता 20 नोव्हेंबर या दिवशी आपल्या मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करायचंच. मी मतदान करणारच.
तुम्ही सुद्धा मतदान करायचं आणि मतदान एकट्याने नाही करायचं, तर सहकुटुंब मतदान करायचं. कुटुंबातील प्रत्येक मतदार राजाला मतदानाचं महत्त्व समजावून सांगायचं आणि मतदान करून लोकशाहीला बलशाली करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.